आतापर्यंतची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपणाला द्यायची आहे, त्याकरताच हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. नियमित फेरी नंबर एक, पहिली जी नियमित फेरी आहे तिला सुरुवात झालेली आहे तीस जून दोन हजार पंचवीसपासून आणि अंतिम तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस. या दरम्यान विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करायचे आहेत. In-house quota, management quota, minority quota यामध्ये प्रवेश घेत असताना त्या विद्यार्थ्याला ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला त्याचे ॲडमिशन फायनल करता येते. कॅप राऊंडमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि लॉग इनमध्ये जाऊन प्रोसीड फॉर ॲडमिशन हे टॅब प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर उर्वरित कारवाई ही कनिष्ठ महाविद्यालयाने आपल्या लॉग इनमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आय येतो आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्यानंतर त्याची ॲडमिशन फायनल करायची आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसिजर संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. परंतु काही अत्यंत महत्त्वाच्या नवीन सूचना प्राप्त झालेल्या आहेत, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. कारण काही विद्यार्थ्यांचे फॉर्म नंबर वन जो आहे, फॉर्म नंबर एक लॉक करायचे राहून गेले होते, तर त्यांना आता ते लॉक करायचे आहेत. दुसरं असं की दुसऱ्या राऊंड संदर्भात एक सूचना आलेली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय, जे उर्वरित कनिष्ठ महाविद्यालय आहे त्यांनासुद्धा त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी दिलेली आहे. तर या तीन अत्यंत महत्त्वाच्या सूचना संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम ज्या कनिष्ठ महाविद्यालयांना नोंदणी करावयाची आहे, म्हणजे अजूनपर्यंत ज्या कनिष्ठ महाविद्यालयांनी आपली नोंदणी केलीच नाही, ती करायला पाहिजे होती परंतु केली नाही, तर त्यांच्याकरता संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सकाळी दहा ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत कालावधी देण्यात येत आहे. तर अशी जी कनिष्ठ महाविद्यालय आहेत की ज्यांनी अद्यापपर्यंत आपली नोंदणी केली नाही, त्यांना एक संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यांनी आपली नोंदणी दोन जुलैपासून सकाळी दहा वाजतापासून करायची आहे. ती दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे ज्यांची चूक झाली असेल, ज्यांना कल्पना नसेल तर त्यांना चुकीची दुरुस्ती करण्याची एक संधी ही उपलब्ध झालेली आहे. दुसरं म्हणजे इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व अर्जाचा भाग एक भरणे. नियमित फेरी एक मध्ये नोंदणी अपूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अर्जाचा भाग एक भरण्याची सुविधा संकेतस्थळावर दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून सकाळी दहा ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत कालावधी देण्यात येत आहे. तर काही विद्यार्थ्यांनी आपली माहिती ही पोर्टलवर भरली, परंतु ती भरल्यानंतर भाग एक लॉक करायला पाहिजे होता, तो लॉक केला नाही. तर आता ती संधी जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. विद्यार्थी ज्यांचा भाग एक लॉक करायचा सुटून गेलेला आहे ते लॉक करू शकतात, किंवा काही नवीन विद्यार्थी म्हणजे ज्यांनी आजपर्यंत पोर्टलवर आपली माहितीच भरलेली नाही, तर प्रवेशासंदर्भातली जी भाग एकची माहिती त्यांना भरायची आहे तर ती भरण्याची संधी दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजतापासून त्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि अंतिम तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्यांनी आपला भाग एक भरून पूर्ण करून लॉक करायचा आहे. लॉक करायला विसरू नका, हे फार महत्त्वाचं आहे. पुष्कळशा विद्यार्थ्यांना आता अडचणी येत आहेत पहिल्या फेरीच्या प्रवेशामध्ये की त्यांनी पार्ट वन किंवा पार्ट टू लॉकच केलेला नाही, तर अशी चूक आता मात्र करू नका. दुसरं असं अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे की नियमित फेरी दोन म्हणजे आता नियमित फेरी एकचे प्रवेश सात जुलैपर्यंत पूर्ण होतील. नऊ जुलैला कनिष्ठ महाविद्यालयांच्या व्हॅकन्सीज म्हणजे कोणत्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये किती जागा आहेत आणि कोणकोणत्या रिझर्वेशन्सच्या किती जागा आहेत याची माहिती पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. नऊ जुलैला ती माहिती उपलब्ध झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नियमित फेरी दोन मधील अर्जाचा भाग म्हणजेच पसंतीक्रम देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश आता होऊ शकले नाहीत, रेकॉर्ड not found ज्यांना आलेला आहे त्यांनी पसंतीक्रम दिलेले आहेत, परंतु त्यांना कॉलेजच अलॉट झालेलं नाही, त्यांना कॉलेज मिळालेलं नाही आणि रेकॉर्ड not found असं लिहून येते, तर त्या विद्यार्थ्यांना तसेच नवीन रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांना तसेच जे पहिल्या फेरीच्या वेळेस राऊंड वनमध्ये ज्यांना आपला पार्ट वन किंवा पार्ट टू लॉक करण्याचा विसर पडला, असे जे काही विद्यार्थी आहेत तर ते पार्ट वन लॉक करू शकतात आता दोन जुलै ते सात जुलैपर्यंत. सर्वांनी एक महत्त्वाचं हे लक्षात ठेवायचं आहे की पार्ट वन लॉक करणं गरजेचं आहे. अनेकांनी ते केलेलं नाही आहे, तर पार्ट वन लॉक दोन जुलै ते सात जुलैच्या दरम्यान करायचं आहे. आणि मग पार्ट टू जो आहे तर सेकंड राऊंडकडचा पार्ट टू आपल्याला दहा जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पोर्टलवर अशा प्रकारची संधी उपलब्ध झालेली असेल आणि तेव्हा आपले प्रिफरन्सेस जे आहेत, पसंतीक्रम जे आहेत कॉलेजेसचे, ते आपल्याला द्यायचे आहेत. हे सर्वांनी या बाबीची नोंद घ्यावी. धन्यवाद.